नमस्ते मित्रांनो, मी Kiran Mastaani Barshikar. Welcome to my YouTube channels. कशा आहात सगळेजण? तर आज गुरुवार, तर पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छाकांक्षा लवकरात लवकर पूर्ण करो, सुख समृद्धी आणि भरभराटी तुम्हाला लाभो. तर मित्रांनो, आज मी आणि माझं जे किन्नर समाज आहे आणि माझी मैत्रीण त्यांच्यात आणि माझ्यात झालेला संवाद 5 मिनिटाचा, पण तिच्या मनातील काही प्रश्न आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला कसं वाटतं ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा.
गुरु, आपल्या आयुष्यात एवढं देवानं दुःख का दिलं असेल हो? कुठं आपल्यासाठी सुविधा नाहीत, काय नाही. आपण रोडवरती मागताना लोक आपल्याला वाईट नजरेने बघतात, काय पण बोलतात. का असं केलं असेल?
बाळा, कसं आहे ना, देवानी आपल्याला किन्नर बनवले ना, तर देव स्वतःहून येऊन आशीर्वाद नाही देऊ शकत. म्हणून देवाने आपल्याला किन्नर बनवले, कारण आपण चांगले कर्म करत राहावे आणि लोकांना आशीर्वाद देत राहावं. लोकांना आपण पहिलं जुन्या काळापासून कुणाच्या घरी लहान मूल जन्माला आलं तर आपण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी जातो, है ना. त्यांच्या लग्नाचं कार्य असेल तर आपल्याला नाचतो, लोक आपल्याला हसतात. आपण लोकांचा विचार करायचा नाही, कोणी आपल्याला वाईट बोलू चांगलं बोलू, लोक हे नव्हतात हे जडा छक्का किन्नर म्हणून, पण आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण कोणाला वाईट बोलायचं नाही बाळा. आपण प्रत्येकाशी चांगलं वागायचं, चांगलं राहायचं. सगळ्यांना आपलं देवाने आशीर्वाद देण्यासाठी बनवले ना, आपण ते कार्य आपण करत राहायचं. आपल्या मनात कितीही दुःख असू दे, संकट असू दे, अडचणी असू दे, देववरनं आपली परीक्षा घेत असतो. सर्वांची घेतो तर आपली का नाही घेणार? त्यामुळं आपली पण ही सत्व परीक्षा आहे. काही जन्मात आपण उलट चांगले कर्म केले असतील म्हणून देवांनी आपल्याला ह्या जन्मात किन्नर बनवले, हे लक्षात ठेव. त्याच्यामुळं आज आपण या धर्तीवर आहे आणि कुणाच्याही नशिबात नसतं लोकांना आशीर्वाद देणं, पण आपल्या नशिबात आहे. काही चांगले लोक असतात, काही वाईट लोक असतात. सगळ्याशी समानतेने आपण राहायचं. कुणाशी हेवादावा करायचा नाही, कुणाशी लाडी लबाडी करायची नाही, कुणाची चोरीमारी कधी करायची नाही, कुणाला वाईट शब्द बोलायचे नाही, शिवी सराप द्यायचा नाही कुणाला. तर आपलं पण आयुष्य खूप चांगलं होणार आहे, सुंदर होणार आहे. आणि नाही का, आयुष्यात संकटं तर सगळ्याचे असतात. आता तू एवढ्या लहान वयात आली, तुझ्या पण घरच्यांना, तुझ्या पण आईला त्रास झालेला आहे. मी ज्यावेळेस ह्या आयुष्यात आले होते तर माझ्या पण घरच्यांना खूप त्रास झालेला आहे, तू पण पाहिलेला आहे. सगळ्या गोष्टी आपण पाहतो, पण आपल्याकडं बघणारा समोरच्यांचा दृष्टिकोन तसा आहे बाळा. ते लोक आपल्यासाठी किंवा जे आपण ज्या गावात राहतो, ज्या सरकारने आपल्यासाठी काही ना काही केलं पाहिजे. आता आपण पुण्यात आलो होतो राहायला, आपण कित्येक ठिकाणी एक महिनाभर आपण रूम हुडकत होतो, प्रत्येकाच्या दारोदारी जात होतो, पण आपल्याला कोणी रूम लवकर दिली नाही.
दिली तरी आपल्याला शेजारपाजाऱ्यांचा चांगला रिस्पॉन्स येत नाही. काहीच ठिकाणी चांगले बोलतात, काही वाईट बोलतात. पण काय करायचं, रोडवर मागायला जातो, आपल्याला बोलतात, हिनवतात. कुठं कार्यक्रमाला गेलो आपल्याला नाचायला लावतात, आपल्यावर हसतात लोक. हेच आहे म्हणजे नाही का, हे कलियुगच तसं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट सहन करायची, आपण आपले कर्म चांगले ठेवायचे, त्याच्यात आपल्याला कधीच काही कमी पडणार नाही.
नाही का गुरु, तुम्ही एवढे इन्स्टाला फेमस आहेत, यूट्यूबला एवढे तुमचे व्हिडिओ एवढे फेमस आहेत नाही का, मग सगळ्यांना कुठल्या पण फंक्शनमध्ये कुठल्या पण कार्यक्रमाला बोलवतात. ज्यांचे 100K असेल तरी त्यांना बोलवतात, मग तुम्हाला एवढे 500K असेल तरी तुम्हाला बोलवत नाहीत, असं का गुरु?
कसं असतं ना, शेवटी त्यांची समोरच्याची मर्जी आहे आणि आपल्याला आशा नाही की आपल्याला कोणीतरी बोलवावं सेलिब्रिटी म्हणून. सेलिब्रिटी तर आपण नाहीच, आपण एक साधारण माणूस आहे. आणि सेलिब्रिटी कोण आहेत, ती जी मोठे मोठे ॲक्टर आहेत. हे इन्स्टा, यूट्यूब हे आत्ता आलेलं आहे सगळं आणि ह्याच्यात कोणीही मोठं होऊ शकतं. आज ज्यांचे काहीच नसतात ते उद्याच्याला मोठे होतात. मग हे स्वतः सेलिब्रिटी म्हणजे काही नसतं, पण एक इज्जत असते. आज लेडीजला, जेंट्सला सगळीकडे बोलतात, पण आपल्या लोकांना बोलवत नाहीत. म्हणजे का बोलवत नाहीत, तर त्यांना लोकांना आपली लाज वाटते.
नाही बोलवत.
लोकांच्या नजरेत आपण एक आपली किळस आहे, किळस प्रकार असतो ना, तसं लोक आपल्याला समजतात. आपण फक्त लोकांसाठी एक जोकर आहे, हसण्याचं साधन आहे आपण. काही लोक आपल्याकडे वाईट नजरेनं बघतात, हे आती क्या हे बाळा. आता खूप म्हणजे परिस्थिती बदलत चालली आहे आणि आपल्याला कोण सेलिब्रिटी म्हणून बोलू किंवा कुठल्या YouTube function, Instagram reel star function असू दे, नाही बोलवू दे. आता कित्येक तरी आपले लोकही खूप फेमस आहेत, आपले लोकही खूप चांगली कामं करतायत, करत राहतील नाही का. त्यामुळं आपण जास्त मनावर नाही घ्यायचं. पण खरोखरच काही लोक असे पण आहेत ज्यांच्या घरी नवीन दुकान उघडतं, लहान मूल जन्माला येतं किंवा लग्न कार्य असेल तर आपल्याला बोलवतात, जेवण देतात आणि प्रत्येक कार्यक्रमात आपली इज्जत देतात. आपणही दुकानांची त्यांच्या नजर काढतो, म्हणजे त्यांच्या मनात आपल्याबद्दल काहीतरी चांगली भावना आहे, त्याच्यामुळं आपल्याला बोलवतात. तर हे बाकींचं हे सेलिब्रिटी बिलेब्रिटी काही नसतं, त्याच्यामुळं आपण काही गोष्टी मनावर नाही घ्यायच्या. आपण आपलं चांगलं राहायचं, आपलं आयुष्य चांगलं जगत राहायचं.